मॉर्निंग, जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण इगतपुरी येथे विपश्यना विश्वविद्यापीठ धम्मगिरी येथे आलेलो आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते. हे त्याचं मेन गेट आहे. इथे रिक्षानी स्टेशन पासून रिक्षानी इथे यायचे म्हटलं तर 80 रुपये घेतात ते. तर मी तुम्हाला दाखवते म्यानमार प्रवेशद्वार. तर या बघूया आपण. तर चला आपण पाहूया आता. तर इथे खूप लोक येतात फिरण्यासाठी, पाहण्यासाठी, फोटोशूट घेतात, व्हिडिओ बनवतात. आणि हे पहा, डिझाईन खूप छान आहे. तर चला, हे पहा, खूप छान डिझाईन आहे. या आतल्या बाजूने याचं नक्षीकाम आणि डिझाईन कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि पाहूया आता आपण. चला. हे वरती पहा, खूप छान डिझाईन आहे. चला आता आपण पाहूया. ही आतली बाजू तुम्हाला दाखवते मी आता. सेम तसंच आहे, डिझाईन सेम आहे, दाखवते तुम्हाला, बघा तुम्ही. हे आहे बुद्धांबद्दल माहिती आणि त्याचे काही फोटो आहेत तिथं, चित्र हे केलेले आहेत बघा. इथे छान असे झाडं आहेत, सुंदर हे केलेलं आहे. आणि इकडे बाजूला तुम्हाला दाखवते मी, या आपण पाहूया इकडे काय आहे ते.
या साईडला व्हिजिटर हॉल आहे हा. तर तुम्ही इकडे जाऊन माहिती काढू शकता. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा काही माहिती हवी असेल तर इकडे तुम्हाला भेटेल. पण इकडे आतमध्ये आपल्याला व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये. आणि तुम्हाला इकडे दाखवते, हे अशोका स्तंभ आहे. तर या आपण पाहूया. तर हे पहा, हा अशोका स्तंभ आहे. इथे व्हिजिटर हॉलमध्ये तुम्हाला काही व्हिडिओ दाखवतील, विपश्यनाबद्दल माहिती सांगतील. तर आपण आतमध्ये नाही जाऊ शकत आणि व्हिडिओ नाही बनवू शकत तिथे. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल मी माहिती आणि तुम्हाला दाखवते मी वरती विपश्यना केंद्रामध्ये जाण्यासाठी जे जागा आहे तर ते दाखवते. तिथपर्यंत नाही आपण जाऊ शकत, पण काही ह्याच्यापर्यंत तुम्हाला ते मी दाखवते. तर बघूया आपण. आणि हे सुरुवातीपासून ना खूप छान म्हणजे हे आहे, झाडं आहेत आणि खूप छान बगीचा आहे. तर तुम्ही बघू शकता, सुंदर हिरवं हिरवं असे बाजूला डोंगर आहेत. आणि इथून वरती आपण थोडंसं गेलो तर मग तुम्हाला ते जिथं विपश्यना करतात तिकडे ती जागा आहे. आणि आता आपण हे प्लॅटफॉर्मवरनं चालतोय. हे साईडला छान बगीचा आहे. आणि इथून पुढेच थोडंसं गेलं की उद्यान आहे. तर आपण तो उद्यानामध्ये पण जाऊया, तिथले पण काही शूट काढूया. ते गार्डन मध्ये आलेले आहे, बुद्ध गार्डन. तर आपण पाहूया इथे काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर पहिलं मी बुद्धांच्या जीवनशैलीशी जे घटना घडलेल्या आहेत त्याचे चित्र आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आणि खूप सुंदर असं हे दृश्य आहे. निसर्ग म्हणजे पूर्णपणे इथेच आहे. खूप छान वाटतंय, पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर मी तुम्हाला हे गार्डन दाखवते आणि बुद्धांच्या जीवनशैलीशी ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल इथे स्टाईल्सवर त्यांची पेंटिंग केलेली आहे. तर ती पेंटिंग मी तुम्हाला दाखवते. तर आपण पाहूया ह्या गार्डन मध्ये काय काय आहे, बुद्धांच्या माहिती आहे पूर्ण, तर तुम्हाला मी ते दाखवते आता. तर चला आपण पाहूया.
तर हे पहा, खूप सुंदर असं चित्र आहे. खूप छान वाटतंय इथे येऊन. चला, तुम्हाला अजून मी दाखवते. हे सुंदर झाडे आहेत, खूप छान फुले आहेत. हे पहा, गार्डन खूप खूप हराभरा आहे. पहा, तुम्ही इकडे या एकदा पहा, छान वातावरण आहे. तुम्हाला अजून पेंटिंग दाखवते मी. इथे 9 पेंटिंग आहेत, तर ते मी तुम्हाला दाखवते एक एक करून. तर ही तिसरी पेंटिंग आहे, बघा तुम्ही. हे पहा, किती सुंदर अशी फुलं आहेत. इकडे हे पूर्ण गार्डन आहे. आपल्याला याच्या आतमध्ये जाता येत नाहीये आणि आपण ह्याच्यावरून चालू शकतो, इथून पाहू शकतो, फोटो काढू शकतो, पण गार्डनच्या आतमध्ये आपल्याला जायला अलाउड नाहीये. तर आपण आतमध्ये जाणार नाहीये, आपण इथूनच हा व्हिडिओ शूट करणार आणि तुम्हाला इथली सगळी माहिती आणि हे सगळं दाखवते मी ह्या गार्डन मधलं. तर आता आपण पाहूया चौथी पेंटिंग. आणि तिकडे पण काचेवरती बुद्धांचं चित्र आहे, ते खूप छान आहे. पिंपळाचं झाड आहे आणि तिथेच ते आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि इथे ही चौथी पेंटिंग आहे. खूप छान झाडं आहेत, खूप फुले आहेत, खूप छान वाटतंय इथे. इथे त्यांची पूर्ण माहिती दिलेली आहे. हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये, दोन्हीमध्ये हे लिहिलेलं आहे. तर तुम्ही ते वाचू शकता आणि जाणून घेऊ शकता त्यांच्या ह्या पेंटिंगबद्दल. तर चला, आता मी तुम्हाला 5व्या नंबरची पेंटिंग दाखवते. इथे काम चालू आहे, कटिंग चालू आहे झाडांची. तर ही 5वी पेंटिंग आहे.
आणि इथेही म्हणजे प्रत्येक पेंटिंगच्या बाजूला तुम्हाला लिहिलेलं असेल हिंदी आणि इंग्लिशमध्ये, कारण तुम्हाला समजावं की हे पेंटिंग कशाबद्दल आहे की काय आहे, त्याच्यामुळे इथे लिहून तुम्हाला ते सांगितलेलं आहे. हे छोटे छोटेशी झाडं आहेत, गार्डन आहे, खूप छान वाटतंय इथे. इथे छान फुले आहेत आणि ह्यांना म्हणजे पूर्ण सोय आहे पाणी देण्यासाठी. छान ड्रम तिकडे हे बनवलेलं आहे पाण्याचं टँक. खूप छान वातावरण, शांत असं वाटतंय. लोक मेडिटेशनला येतात आणि खरंच म्हणजे तुम्ही येऊन पहा, खूप म्हणजे खूपच इथं मन रमून जातंय आणि छान वाटतंय. ते बाहेर तुम्ही म्हणजे दगदगीच्या जीवनमधून थोडंसं रिलॅक्स पाहिजे असेल तर तुम्ही खरंच इथे या आणि तुमच्या मुलांना तुम्ही स्वतः इथे येऊन पहा. एक छोटीशी पिकनिक होऊन जाईल तुमची. आणि मी तुम्हाला तिकडे 8व्या नंबरच्या मी खूप फिरून आले, पण त्याला मी तुम्हाला पुन्हा तिकडे घेऊन जाते. तर हे आहे बघा 6व्या नंबरची पेंटिंग आहे इथे, पहा. आणि इथे पण त्यांच्याबद्दल लिहिलेले आहे. अंगुलीमाल हिंदी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही आहे. प्रत्येक पेंटिंगमध्ये तसंच आहे, दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला लिहिलेलं भेटेल. तुम्ही वाचा, त्या टायमिंगला तुम्हाला कळेल की काय स्टोरी आहे त्यांची. हे असं आतून तुम्हाला थोडंसं गार्डन दाखवते मी. तर बघा किती छान फुलं आहेत, पूर्ण हरभरा आहे हे गार्डन. ही 7व्या नंबरची पेंटिंग आहे. तर हे बघा, मी इकडे तुम्हाला घेऊन येते. तर हे पण पहा.
चला आता बघूया आपण, ही लास्ट पेंटिंग आहे कदाचित. पाहूया गार्डन बघते, पहिल्यांदाच आलेले आहे. तर प्रयत्न करते की तुम्हाला इथले सगळे चित्र दाखवू. हे पहा इथे आलेले हे अनाथ पिंड, त्याच्याबद्दल आहे माहिती आहे पूर्ण, तर तुम्ही पाहू शकता. आणि इकडे पण मी तुम्हाला दाखवते, हे छान रंगबिरंगी झाडं आहेत, खूप छान वाटतंय हे बघा. आणि पाठीमागे तिकडं खूप मोठे डोंगर आहेत, ते पण खूप सुंदर दिसतंय. इथून त्याचा व्ह्यू घेतला तर खूप छान आहे.